नमस्कार, आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवतोय आणि ते सुद्धा रवा नारळाचे आणि गूळ घालून केलेले आपण मोदक बनवतोय. करायला अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी झटकीपट पंधरा ते वीस मिनिटात हे मोदक तयार होतात. गणपती बाप्पाला आपण गूळ खोबऱ्याचा तर नैवेद्य ठेवतोच, तर आज आपण त्याच गूळ खोबऱ्यापासून अगदी अप्रतिम चवीचे असे हे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक जाड तळाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये मी साधारण दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. तर इथे हा आपल्याला बारीक रवा वापर करायचा आहे, जाडा रवा वापरायचा नाही. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तो आपण मिक्सरला एकदा छान फिरवून घ्यायचा आणि अगदी बारीक करून तो रवा आपल्याला घ्यायचा आहे. आता रवा आपल्याला तुपामध्ये छान असा अगदी खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्याचा रंग जास्त आपल्याला बदलू द्यायचा नाहीये, पण आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. आपण रवा जितका छान भाजणार आहोत म्हणजे खरपूस भाजणार आहोत तितके आपले मोदक अगदी छान असे खुसखुशीत होणार आहेत आणि टिकणारसुद्धा आहेत. तर इथे पहा, हे छान असा रवा आपण इथे हा भाजून घेतोय. साधारण पाच ते सहा मिनटं लागतात इतका रवा भाजण्यासाठी. इथे आता पाच मिनटं झालेली आहेत. हलका रव्याचा रंग असा थोडा बदलू लागलेला आहे. तर इथे पहा, छान असा रवा आपला भाजून झालेला आहे आणि अगदी घरभर असा मस्त असा सुगंधसुद्धा येऊ लागलेला आहे. तर आता यानंतर इथे मी एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. आपण इथे गूळ खोबऱ्याचे मोदक बनवतोय त्यामुळे मी इथे किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता, पण ओलं खोबरं वापरलं तर मोदकाची चव अजून छान अगदी अप्रतिम लागते. त्यासाठी इथे ओलं खोबरंच मी वापरलेलं आहे. तर आता हे ओलं खोबरंसुद्धा छान असं रव्यामध्ये अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याला कसं जास्त मॉइश्चर असतं त्यामुळे रवा ते शोषून घेतो आणि आपला रवासुद्धा छान असा मऊ होतो. तर त्यासाठी इथे हे ओलं खोबरं छान पहा, हे असं अगदी सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यामुळे आपले मोदकसुद्धा छान असे टिकतात. तर इथे पहा, रवा आणि खोबरं आपलं छान असं अगदी भाजून झालेलं आहे. अगदी खोबऱ्याचा सुद्धा मस्त असा सुगंध येऊ लागलेला आहे. तर इथे आपलं रवा आणि खोबरं व्यवस्थित असं भाजून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं दूध घालायचं आहे. इथे मी हे पहा थोडं साय असलेलं दूध म्हणजे मलई असलेलं दूध घातलेलं आहे आणि पाव वाटी इतकं केशराचं दूध घातलेलं आहे. म्हणजे थोड्या दुधामध्ये केशराच्या काड्या घालून ठेवल्या होत्या, त्यामुळे रंगसुद्धा किती पहा अगदी सुरेख असा आलेला आहे. तर छान असं चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित असं परतून परतून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे आपण थोडी मलाई वापरल्यामुळे छान असं अगदी याला माव्यासारखी टेस्ट येते. तर इथे पहा, हे छान असं मी दूध ह्या रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि छान असं चमच्याने व्यवस्थित त्याला असं अगदी दाबून दाबून आपल्याला अगदी परतून परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे दूधसुद्धा छान असं मिक्स झालेलं आहे आणि केशराचं दूध घातल्यामुळे रंग पहा किती अगदी सुरेख असा आलेला आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल, फक्त गुळाने सुद्धा छान असा रंग येतो. तर इथे आता हा एक वाटी किसलेला आपल्याला गूळ घालायचा आहे. जर तुम्हाला गूळ घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा घालू शकता, पण साखरेपेक्षा गूळ नेहमीच चांगला आणि गूळ खोबऱ्याचे मोदक तर चवीला खूप छान लागतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही इथे गूळ घाला. तर इथे पहा, आपला हा गूळ छान असा ह्या मिश्रणामध्ये अगदी वितळवून घ्यायचा आहे. इथे मी हा बारीक चिरून गूळ घेतलेला आहे आणि छान असा आपण हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये गूळ आपला हा वितळू लागतो. हे पहा, व्यवस्थित असा हा मिक्स झाला आहे रव्यामध्ये आणि छान असं अगदी याला मऊसूत असं आपलं पेढ्यासारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं कोरडंसुद्धा झालं आहे आणि अगदी छान असं हे मऊ असं मिश्रण झालेलं आहे आणि रंग पहा किती सुरेख असा आलेला आहे. तर इथे अगदी छान असं आपलं हे मोदकासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची जायफळची पूड घालायची आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि इथे मी हा गॅस बंद केलेला आहे. तर अगदी दहा मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे, म्हणजे काय होतं, रवा आणि गूळ व्यवस्थित असं छान मुरला जातो यामध्ये. तर इथे मी दहा मिनिटानंतर हे झाकण काढलं आहे. हे पहा किती व्यवस्थित असं अगदी मऊसूत आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात हाताला कुठेही चिकटत नाही आहे. आपण तुपाचा सुद्धा इथे जास्त वापर केलेला नाही. तर आता इथे आपण मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण असं भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे लहान मोठे मोदक हवे त्यानुसार आप-, तुम्ही हे करू शकता. तर छान असं मिश्रण ह्या साच्यामध्ये भरून घेतलं आणि इथे पहा मस्त किती सुरेख असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास यामध्ये तुम्ही सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. ही पहा यातलीच एखादी केशरची काडी मी इथे लावली आहे आणि अगदी सुंदर असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. असाच आपण हा आता दुसरा मोदकसुद्धा तयार करून घेऊया. गणपतीच्या वेळेस आरतीसाठी प्रसाद वाटायचा असतो तर त्यावेळेससुद्धा तुम्ही हे मोदक करू शकता. अगदी खूप खूप चवीला खूप छान अप्रतिम असे हे मोदक लागतात आणि अगदी झटकेपट पंधरा ते वीस मिनिटात हे मोदक तयार होतात. तर सगळे हे मोदक असेच मी करून घेतलेले आहेत. पहा किती मस्त अगदी पटापट असे हे सुंदर मोदक आपले तयार झालेले आहेत.
अगदी चार ते पाच दिवस हे मोदक व्यवस्थित राहतात. पहिले दोन दिवस बाहेरच ठेवायचे आणि नंतर फ्रीजमध्ये हे मोदक तीन ते चार दिवस व्यवस्थित असे राहतात. तर पहा किती सुंदर असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. गूळ खोबऱ्याचे हे मोदक आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे करून पहा. अगदी अचूक असं हे प्रमाण दिलेलं आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. धन्यवाद.